हा
अहो काय असं ठेवू नका, ती मालक माल जनावर वरडाल ते हो.
होय की.
दोघा तिघाच्या तर जरा व्यवस्थित कामं करा.
बर
त्या अध्यक्षाचा फोन यायला बघा सारखा अजून.
मग बरोबर आहे की.
का सांगू द्या त्याला, अर्ध्या अर्धी दिल्यावर काढणार का तुम्ही?
अर्धे अर्धे घेऊन या मग.
हॅलो अध्यक्ष, हाय ते सगळे कामगार तयार आहेत, पण यांची अपेक्षा आहे बघा एक, फक्त नाईन्टी नाईन्टी द्या पाहिजे की लागता म्हणते. तिथला फड संपत आला आता. हा जेवणाचं काय नाही, फक्त नाईन्टी द्यायला दुपारच्या सुट्टीत.
जेवणाचं हल्ली चालते म्हणा.
चाल हा ना, जरा म्हातार माणूस ऐकणार आहो तुम्हाला.
हा हा ते काय पेत नाही ते हो.
तुम्ही पेताव का?
हा मग आम्ही दररोज सकाळचं पितो.
दारू प्यायचं नसते हो ना ना.
हा ते लिव्हर खराब होते दारू पेल्यामुळे.
हां एवढं कळते पुन्हा अजून पेताव.
हा मग काय त्याला, मग त्याच्याशिवाय ही असलं काम करावं लागते ना.
बरं आता काढा संपलं का तेव्हा त्या अध्यक्षाचा फोन आलता, लगेच दुपारी नाईन्टी त्याच्याहून घ्यायची आणि त्याच्यात कामाला लागायचं.
हां बर घ्यायची. चालतंय चालतंय.
उरकावर पट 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 पट. ही कोणाची पात आहे इकडं? ए मागं कसं काय राहिला गड्या तू?
काय गवत लागलं हो.
लय गवत सगळं झाले त्या पावसाने यावर्षी, काय कळालं नाही. ए टेप्यार पाच सगळ्याच्या मागं काय कमाल आहे बाबा. म्हातारी माणसं चालली ती पुढं, ते गुत्तेदार देणार पुन्हा मला कामं कशी देईल मालक?
अहो गुत्तेदार पोटात दुखा लागले.
का बरं जेवण केलं नाही सकाळी?
कुठलं जेवण आलोय तसंच.
अरे नाही कामं बी लय हो तुमच्या मागं.
मग काय करावं,
मग ते घेऊ द्या का दुसरं फळ यायला एक
घ्या आता. आता ही तर होऊ देत.
घेतो, पण तुझी पाच पुढे गेली पाहिजे सगळ्याच्या.
पोटात दुखा लागले सकाळपासून, जेवण नाही ना का नाही.
बरं जा, उद्या चाल दवाखान्याला नेऊन आणतो.
हम्म चलते चलते.
हां बाकीची कुठे गेली सगळी?
हा हाय की
बर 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 पाच पकडले का?
हो ना ना थांबा, काय पळायला लागला?
हा जरा की गुत्त घेत नाही ही का रोजान बी जरा का तटला असतो आपण जरा.
अहो एवढं फास्ट पळू नका.
मग सर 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 जरा या वेळ पाहिजे, रोजगार पडावा लागते. मग
ती तर हाय.
एक तर तिथं गवत दुनियाचं आलंय.
गुत्त घेतलेला आहे का रोजाना आहे का तवा? रोजाना असं तर मग सावकाश काढला असतो मग.
हा.
काय गुत्तेदार मग आता काय हे आपलं काढायचं कसं काय का दिलंय खरं आहे, काय परवडणार ना काय नाही.
अहो पाटील तुम्हाला परवडत नाही पण मला काय करू, माझ्या मागे दहा पंधरा लेबर आहे, ते त्यांना हजेरी द्यावी लागेल का नाही?
होय, पण बॅच्या पिशवी बॅची पिशवी साडेचार हजार, खात अडीच हजार, काढणे सहा हजार, भरडाच्या मिशनीचं त्याला ट- मेहनतीचं काय शिल्लक राहीना.
हां हो सगळं मान्य आहे, सगळं मान्य आहे हो पाटील, बरोबर आहे. पण कसं आहे
तुम्ही एवढं महाग सगळं घ्यायला लाव, कसे पैसे द्यायचे काय?
शिल्लक राहिलं न राहिलं पण ह्या क कामगाराला मला पैसे द्यावं, माझे काय घरचे देऊ का पैसे?
होय, द्यावे लागते ती, पण काहीच राहीना शेतकऱ्याला.
हां तसं नसतं, राहू न राहू तुमचं काम करायला लागं नाही आम्ही.
काय काम करायला लाव हो, पण काय नाही इलाज झाला बघा, काय करा.
मग आता तुम्हाला नाही इलाज झाला, मी काय आता माझ्या पदर.
राम राम पाटील.
रामराम
राम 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 राम.
बोला अध्यक्ष.
काय झालं झालं का काढायचं कसं दे
काय दिलं तर सहा हजारला काढायला दिलं बी मरणाचं माग.
सहा हजारला
हां हा, काय सगळा खर्चातच चाललंय सगळं, शेतकऱ्याला काय राहायचं ना काय.
अवघड आहे काय गुत्तेदार, कसं काटा निघायचा शेतकऱ्याचा असं काय?
अहो काटा तुमचा निघाला, मग काय आता मी पदरून देऊ का कामगाराला पैसे?
अरे जरा जरा शेतकऱ्याचा बी विचार करी जावा.
त्यांना हजेरी तर द्यावी लागेल का नाही मला? केला विचार हो अध्यक्ष, सगळ्याचा विचार केला आम्ही. आता घरच्या भाकरी खाऊन काय तुमचं फुकट करावं आम्ही?
पाटलाचं सहा हजार न घेतला म्हणल्यावर माझं कसं घेतो मग?
मग तुमचं किती एकर आहे?
पाच पिशवी आहे.
पाच पिशव्याचं पाच पिशव्याचं बघा नऊ साडेनऊ हजार लागते ते.
हां, आता येडफड्याचं काय काय शेती कोण द्यायचं आहे का काय? जरा त्यातल्या त्यात उगा आबाताब.
नाही होत नसते हो, होत नाही.
पावसानं घालविलं एक तर उतार
ह्या ह्या
बरं ठीक
देना गेले.
लोकांचे रोजगार.
आहे, पाटलाबरोबर तर घे.
हां नाही तेवढ्याला होत नाही. अहो का परवडलं द्या, योग्य सांगा शेवटी किती कितीपर्यंत देणार?
काय पाटलासारखंच आहे की माझं बी.
पाटलाचं गवत नव्हतं सगळं, तुमचं मोलकाच डोसक्याला गवत आहे, बघितलं हो मी सकाळी. पण आमचं लोकच काम करायला तयार नाही ते.
अरे मग आता त्या गवताला पाऊस जसा झालाय त्याला काय करावं गवताला?
पेरल्यापासून पाऊस लागला तर काय करायचं त्याला?
अडचण अडचण आहे ते, आमचं कामगार आले एकतर तयार नाही तिथं.
बरं काय तुम्ही काय गवत काढणार आहो? सोयाबीनच काढणार आहो?
हा हा, सोयाबीनच काढायचं आहे.
अहो सोयाबीनच काढायचं आहे बरोबर आहे, पण गवतात हुडकून काढावं लागतं की पटंगणात असल्यावर लवकर होतं आहे. एक एक हुडकून काढायला म्हणल्यावर वेळ लागते का नाही?
रे पाचशे रुपये जास्त देतो.
नाही नाही होत नाही.
हो पाटील,
हजार रुपये वाढवा, हजार
हा,
बरोबर आहे का नाही?
हा
घ्या काय तर करून, परवड नाही ते सोयाबीनला उतार निघ नाही काय तर.
नाही नाही, मला बी काय तर राहावं लागेल का नाही? अरे मलाच काम आहे शेतात, तिथे आला उगं
बरोबर आहे, बरोबर आहे पाटील,
हा.
नाही ती सोडून नाही ती सोडून केले.
नाही बरोबर आहे, पण ह्या कामगाराला पैसे देऊ का नका मी?
हम्म.
हे फुकट करणार आहे ते का शेवटी?
हा, द्यावी लागते ते, पण अं, काहीच राहीना हो शेतकऱ्याला.
तुमच्यावरच असते, गुत्तेदारावर असते, एखाद्याचा अर्थ परत करायचं असते.
होय आमच्यावर असतं नाही, आमच्यावर आहे बरोबर आहे, पण ऐकत नाही ते बघा, ह्याच्यात होत नाही.
हा.
किती देणार हो शेवटी आता?
पाटलांनी किती दिली ती? सहा हजार.
हां
मी साडेपाच म्हणालो.
नाही होत नाही बघा, परवडत नाही दुसरं काय. हो का कोणाला देऊ वाटेल त्याला द्या तुम्ही. शेवटी सहा हजार आहे,
हो, साता पाचा साता पाचा पस्तीस होते.
साडेतीन हजारला परवडत नाही.
हां, साता पाचा पस्तीस हजार होते तुझ्या हिशोबानं.
हां हां हां
तीस हजार देऊन टाकतो इकडं ना तिकडं.
हम्म.
ठीक आहे.
बघू गड्याला विचारून बघतो. आणि पैशाचं कसं?
मुकदम तुम्ही गड्याला काय विचारता?
पैसे रोख,
नाही पण त्याला विचारावं लागले, पैसे रोख मला उद्याच्याला पाहिजे.
पैसे पै भरडीलं की आडतीला नेले की लगेच तिथंच यायचं आणि पैसे घेऊन जायचं.
हं.
हा, विकले की पैसे घ्यायचे.
आडतीवर मला काही येणं होत नाही. माझं पोरगं आहे की टेम्प्यात, त्याला पाठवून देतो. माझ्या मागे दुसरे नाही नाही दुसरे फळं घ्यायचे असतात ना माझ्या मागं.
कुणाला पाठवतो मला काय कुणाला बी द्यायचं. ठीक आहे, पैशाची काळजी करू नको, पैसे तुला रोखच देतो, तिथंच आडतीवरच पैसे देतो.
हां, चालतं टेम्प्याला. हा, उद्या टेम्प्याला पोराला पाठवतो माझ्या.
हां, मग जरा पाटलाचं लवकर उरकून घ्या, नाहीतर कुणीकडे तर भकली देत चाल, काही सार पाहिजे.
मला काही येणं होत नाही. झालं आज संपवलं तुझं. ए नाही नाही, असला तर द्या की सर.
मी आता आणलं नाव तुला हुडकीत आलो, पाटलाची इथं आहेच म्हणल्यावर इकडं आलो.
अध्यक्ष असं असते का राव, कामं ठरवायला लावू शेपाशी खिशात नाही ती.
बरं ये ये गाठ घे संध्याकाळी,
संध्याकाळी गाठ घेतल्यावर जरा थोडं महागात पडेल ना.
पडू दे काय असेल तसं. आता असं बी महागातच पडायला, जसं बी महागात कोणी कोणी एकदा रानाच्या बाहेर निघू दे.
<laughs> नाही, थोडं एक्स्ट्रा एक्स्ट्रा खर्च होय पडेल आपलं आहे ते सांगावं.
आहे. हा, होय
हां,
अरे तू काढ तर माझं बघ, तुला मस्त ही करतो, काळजी करू.
की.
चालतंय, लगेच उद्या चाल येतो.
येऊ का पाटील मग?
हा हा.
हां या.
ते वजन घ्या बाबा नीट,
सत्तावन्न का?
वजन नीट घ्या. भाव काय चालू आहे आजचा?
भाऊ काय ते मालकाला विचार
पंचावन्न.
आजचं काय झालं नाही का निलावती, काय कळालं नाही?
काय आम्हाला काय आम्ही बघायला नाही, वजन चालू आहे सकाळपासून.
एकोणपन्नास आहे, एकोणपन्नास भाऊ.
का भाऊ?
अध्यक्ष soyabean न्यायला विकायला जायचं, पैसे घ्यायचं.
होय. हां,
ती म्हणेल माझं भाव कमी आहे, विकायचं नाही ठेवायचं, काय असेल ते असेल, मला उचल घ्या पण आमचं पैसे द्या म्हणायचं. जा बरं पटकन पिवळ्या बाबा.
चलतोय, जातो. हा.
करा मालक, पट्टी करा माझी जरा लवकर, जाऊ द्या.
ए छायला काय पट्टी घ्यावी.
काय दक्ष काय विचार करालो, का विचार करू, विचारातच बसालो.
बसा बा, इकलं का soyabean तुमचं?
इकलं
काय soyabean आहे काय
काय सोयाबीनला काय करावं, काय उपयोग नाही soyabean.
काय ह्या वर्षी चुतडा झाला का?
शेतीच परवडली नाही.
माझं तर लय सोंग झाले आबा.
हां
मोठेपणानं सोयाबीनची पट्टी इथे दाबून म्हणून सोंग केलं, soyabean आणलं, केवढ्या रेड्या के झालं सगळं. त्याच्यात मोठेपणानं ह्या गड्यावाला soyabean काढणाऱ्या मशीन भरडणाऱ्याला सगळ्याला मोठेपणानं ये बाबा इथं म्हणला, काय करावं काय अवघड झालं.
बरं, का अवघड आहे बाबा.
त्यात अजून एक सोंग केले, सगळे आपल्या गँगला बोलविले, या पार्टी देतो soyabean घेऊन चालला मोठेपणानं.
अरे अरे अरे
तर माझी इज्जत गेल्याने धंदा झाला राव. तर त्या लोकांना काय असं तोंड दाखवू, काय सांगू, कशानं पार्टी करू, काय नाही बघा.
अवघड आहे.
काय शेत करण्यात मजा राहील ना बा.
काय शेतीच काय चवच राहील ना हो.
काय तर माझं तर लय मोठं सोंग झाले, काय विचार करू नका तिच्या.
उगं बापदादाचा आहे म्हणून करायचं आहे ते.
काय आता बघू आता जसं घडेल तसं घडेल काय. पण निघाला का?
हम्म निघालो की.
येतो माझा बारदाना तर घेऊन येतो, तेवढा बारदानाच घेतो, बघलं जाऊ, आलोच बारदाना घेऊन येतो.
हां आता काय,
चला काय आता आपल्या पदरात नुसता बारदानाच आहे म्हणायचं.
या या. हम्म.
अरे अध्यक्ष अध्यक्ष चल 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 जाऊ म्हण, तेवढीच पार्टीचं काम होईल.
असं काय आले बाबा पिढं अजून आता काय, आता ही तोंडगशीच पडायचं काम आहे. बघू आता जसं असेल तसं. हां ना सोयाबीनचं नाही ते सोंग नाही ते सोंग झालं. काय सांगायचं आहे तुम्हाला,
पार्टी देणार हो तुम्ही तर मला.
सगळं मान्य आहे, पण काटा निघाला कशाची पार्टी राव, पदरात काय राहिलं नाही, बेकार अवस्था झाली बेकार.
मग आ उपाशी आलोय मी, पार्टी देणार म्हणून.
ह्या ना बघू करतो काय तर आता तुम्हाला शब्द गेलाय, बघू आता काहीतरी करतो.
हां
या आपल्या विश्वनाथ कॉर्नरला या, जरा डोकं चालं नाही माझं काहीच, जरा बोला भेटू तिथं, या विश्वनाथ कॉर्नरला.
बर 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 आलो, येतो येतो येतो.
थांबा की राव,
का रे?
भाऊन पैसे सांगितलेले द्या की.
मग देतो की का आत्ता तर ठेवून आला, पैसे घेऊन आला, सगळ्याचं सारासारीच करायचं आहे, द्यायचं आहे.
अहो द्या, आमची माणसं काय उगाच बसतीत का मग?
आ, देतो तुला पैसे, मग एवढं का वर्दळीवर यायला लागलाय?
अहो कामाचे पैसे ते.
चल चल, तुला चहा पाजून पैसे देतो. अरे सारासारीच करायची आहे सगळ्याची.
चला.
चल चहा घेऊ. बघा करा आपला हिशोब.
करू करू करू.
काय इकलं soyabean?
कसं गेलं काय?
हे काय नाही, soyabean ह्या वर्षी काटा काढले.
हो, असं कसं हो?
काय काय नाही आता. बघा आता बाकी तुमचं आता सारतो म्हणलो तो सोयाबीनवर, ती तर सारणं तर गरजेचं आहे.
हां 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 हां.
बरं थोडं बहुत सारलं तर चालेल का?
नाही नाही, सगळं जे आपला शब्द ठरला होता soyabean निघाल्यावर, शब्दानुसार अं, जेवढं आहे तेवढं द्या.
नाही ते तर आहे.
शक्यतो बाकी नील करा, वर्षभर आपण परत तुम्हाला सांभाळू अजून. आता इथून पुढं हरभरा काय ज्वारी चालू होईल, ज्वारी निघालं हरभरा निघालं, राहिलेलं पेमेंट द्या.
ठीक आहे बघा, ठीक आहे बघा तर किती होते बघू, मेळ बसते का. काल अवघड केले हो यावर्षी.
तर निसर्गाच्या पुढं काय सांगताय ना.
काय वर्षभर सांभाळता ह्यालाच लय महत्व आहे.
बरोबर आहे.
करा टोटल बघा किती होते.
अं, पाच पिशव्या टोटल.
हां हां
टोटल पाच पिशव्याच घ्या. छत्तीस हजार पाचशे होते सगळं टोटल. बियाणं, खतं, औषधं सगळं झालं त्यामध्ये. म्हणजे जूनपासूनचे आत्तापर्यंत सगळं त्यात झालं.
बर बर मध्ये थोडं जमा केलेलं आले ना जमा?
घेतलं घेतलं ते जमा करून सांगितलं ते.
छत किती म्हणलो?
छत्तीस हजार पाचशे टोटल जमा करून राहिलेली रक्कम, म्हणजे आजच्या तारखेपर्यंतची राहिलेली रक्कम आपली.
एक पाच हजारला ॲडजस्ट करता का कसं मग?
नाही नाही
म्हणजे थोडं सारासारी राहिले हो.
नाही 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 आपलं ठरलं होतं soyabean निघाल्यावर, soyabean निघालं म्हणलं soyabean निघालं सगळंच करा.
हं?
इथून पुढचं काय जे राहिलेलं आहे, इथून पुढचं जे काय पिकाचं आहे ते पिकावर द्या पुढच्या.
नाही नाही ते तर आहे.
आता असं म्हणत नाही किंवा हे तुम्ही बी अडचणीत आहे, मी पण अडचणीत आहे.
ठीक आहे ठीक आहे,
इथून पुढचा काय असेल ते आपलं हरभरा घाला, काय जे तुम्हाला पीक घालायचे त्याचं पुढच्या पुढं द्या, त्याचं काय अडचण येणार नाही.
चालेल चालेल बघू.
काय अध्यक्ष का थांबला?
थांबलो आता, झालं रिकामा झालो सगळं आता गावाकडे आज बघतो.
होय.
काय सगळं तुमचं बाजार झाला सगळा झाला, मी रिकामा झालो.
तुम्ही आम्ही आम्ही कशा त्याच्या मालका हो का?
पैसा
गुत्तेदार तर पोरगा आहे.
खरा गड्या तुमचं माझ्याकडं आता रिकामा याला पाय कुठं तर काहीतरी उठा ठेवा करावं लागेल. काय सांगायचं आहे तुम्हाला.
कधी हो?
पैसे तुझ्याकडं आहे ते का शिल्लक?
आहे ती पाच हजार शिल्लक राहिले तर अजून.
बरं झालं मग दे तर, तुला पुन्हा देतो अजून.
देतो की. पण पाच टक्क्यांना.
हां दे बाबा मग, बरं दे. पाच टक्क्यानं
हा.
जा बाबा, जा लय शान आहे जा. शायला काय तिच्या आईला दिवसा आली, माझ्या शेतातलं काम करून माझ्याकडून पैसे घेऊन फायला shetkari शेताचा मालक रिकामा चालला आणि ही शेतात येऊन राबून माझे पैसे घेऊन माझ्याकडं मलाच व्याजानं द्यायला लागले. आईला ही शेत फुकून ह्या गुत्त्यात शिरून रोजगार केलेला बरा तिच्या आईला नेऊन ह्या शेताच्या.
का अध्यक्ष?
बोला.
soyabean विकलं का नाही?
हां इकलं बाबा.
मग पार्टी?
अरे कशाला जा की बाबा, कशाला दुकावरली खपली काढायला लागलाय?
आपण पार्टी.
कशाची पार्टी? तुझे जातो का नाही दुकावरली, तुला पार्टी पाहिजे. अरे माझं मला पडले तुझं पार्टी मागते पार्टी. राम राम सावकार.
राम राम. का अध्यक्ष?
काय नाही बघा, आता कधी नाही तर आता आलोय तुमच्याकडे एक काम घेऊन. soyabean वाट लावली आपली, मोठेपणानं सगळं केलं, ते गड्याला ट्रॅक्टरला ह्याला त्याला रुबाबाने या पैसे तुमच्या इथं सारतो म्हणलं. काय राव, केवढ्या एवढ्या soyabean गेलं, कशाचे साराला पैसे राहिले नाही, ते सगळा इज्जत जायचा धंदा आलाय झालाय. एक आता तुम्ही बाणी मारा, सगळ्याला पार्टी देतो म्हणला, सगळे आली ती. आणि ती काय राव, ज्या कामाला गुत्त दिला ते माणूस मला येऊन म्हणा लागलं, पैसे तुमचे रिकामे झाला अध्यक्ष, देऊ का चार पाच हजार खर्चाला, पण पाच टक्क्यानं देतो बघा. लाजवाटाचा धंदा झाला राव. जा बाबा म्हणलं, माझ्या शेतात काम करून माझ्या सोयाबीनचे पैसे घेऊन मलाच व्याजानं पैसे देतो म्हणा लागलं. काय खरंच रोजगारीचं काम चांगलं आहे बाबा सगळ्यात. हे काटा काढावं सगळ्या गुत्यात जावं का काय वाटायला लागली असलं झालं.
काय ती वातावरण बी तसलं पावसाने बी सगळं नुकसान व्हायलंय soyabean.
हे अवस्था बेकार झाली. पण आता आपली झाकली मोठ सव्वा लाखाची बोलल्याला तर आहे, करावं तर लागणार आहे. एक दहा हजारचं काम करा, जी काय तुमची टक्केवारी असेल ती तुम्हाला देतो.
एवढं काम करा माझं.
टक्केवारी बिक्केवारी आता काय माझा हाय धंदा ती, पण तुमच्याकडनं काय घेत नाही.
बर.
देतो चार पाच दिवसात द्या परत.
नाही, काही करतो ॲडजस्ट मी, पण आता झाकली मूठ सव्वा लाखाची मला आता ही बोलल्याला तर केलं पाहिजे. ठीक आहे, मग तुम्ही देतो म्हणलो मी एक चार दोन दिवसात तुमचे ॲडजस्ट करतो.
चालेल.
मग असं करा, पण पार्टीला बी या तुम्हीच.
आहे का मी यायचं का?
मग वाद नाही, सगळ्याच गँगला सांगितले आपल्या. शेवटी काय होईल ते होईल, करायचं म्हणजे करायचं.
चालतं चालतं येतो.
आता उगं शान जाऊ द्यायचं नाही.
दहा हजार का?
दहा हजार मग घेऊनच या, कशाला माझ्या पैसे तर काय करू मी तर नेऊन
चालतं चालतं, दोन चार दिवसात द्या मला. चालतं.
करतो करतो ॲडजस्ट, पण पार्टीला यायचं विसरू नका नक्कीच. तुम्ही म्हणूनच पैसे नेणार मी, तुम्हीच घेऊन या.
बरं बरं, येतो येतो.
मग आम्ही नाही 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 तुम्ही घेऊन या, दिलं म्हणजे परत तुम्ही येणार नाही.
मग आता देऊ का? बरं येतो येतो येतो, बंद करून थोड्या वेळ बंद करून येतो.
हां या, येऊ का मग? हां या. ए पिके, अरे मोबाईलला काय झाले बघ रे.
बघा जरा मोबाईल नंबर.
का अध्यक्ष मग लय तोंड वाढ वाटाल ते मला.
अरे काय येड्या डोक्यात टेन्शन होतं, पैसे नव्हते जवळ, डोकं काय झालं येऊन झालं. बरं जाऊ दे, झाल्या केल्या सावकार कोण पैशाची व्यवस्था. ये चाललोय सगळेजणच.
चालतंय, येतो मग. चालतंय.
येतो का नक्की? मगाचा राग धरू नको, ये.
नाही नाही, येतो.
झाले ॲडजस्ट पैशाची केले सावकारने. काय झाले तेव्हा?
ओके झालं. जरा मेम मेमरी फुल झाले आहे.
काय झालं? होय
व्हिडिओ लय बघायला काय की ऑनलाईन. मेमरी फुल झाली आहे, जरा रिकामी करून घ्या.
हां
हां, जी लागत नाही जी लागत नाही ती डिलीट करा.
ये आता चालला. बरं बरं, आता मी ब्रिज रिकामी करायला चालव. ये पिके नक्की ये.
येतो येतो.
रामराव अण्णा चला,
हम्म झाली का व्यवस्था? हा सोयाबीनचं
झाली केली व्यवस्था. सोयाबीनचं गेलं कोणचं आता आणले केला मेळ दुसराच.
होय.
सावकार सावकार यायला लागलेत.
अरे वा, दुसरीकडनं केलं म्हणा की.
मग काय सोयाबीन सगळं असंच गेलं सगळं, काही नाही.
अरे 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 अवघड झालं.
पण हे आली की सावकार बी.
आले की आले की, चला
चला राम राम, चला जाऊ.
चला झालं येत आहे.
हां
हा झाली, चला.
चला
चला, तुमचीच वाट बघायला लागलो.
चला ही.
अरे वा वा, आली की मेंबर, ट्रॅक्टर मालक बी आले.
अरे चला, मला सगळे झाले पार्टी घेऊन राहते.
चला चला चला. हां
अध्यक्ष, अहो तुमची पार्टी म्हणजे जगातच अरे माझी जिंदगीत मी लक्षात ठेवणार तुमची पार्टी. हा
घ्या घ्या ना सावकार, शब्द होता आपला.
ए तुमची जबान लय बरं आहे आपण. ए पी बे पी ते.
पण अण्णा मला वाटलं नव्हतं तुम्ही दारू पिताल म्हणून.
ए हळू बोल बे, ऐकतील.
आपलेच माणसं आहेत सगळे.
कसं असतंय दाखवाच वेगळं असतंय, एवढ्यालाच माहित आहे आपलं. अध्यक्ष एक खंत राहिले माझे बघा.
हे सावकारानं घेतलं पाहिजे थोडं करा ना सावकार.
मला जमत नाही अण्णा, मी सांगितलं ना तुम्हाला, मला तसलं जमतच नाही काय.
थोडी थोडी लय नाही, मी फोर्स करत नाही.
मला तसलं जमत नाही अण्णा.
थोडी हो.
नाही, मला जमतच नाही तसलं.
मा- मान असतंय, मान ठेवायचं थोडं.
मान पिन मला करत, मी करतच नाही मला.
तुम्ही सांगा.
करा अध्यक्ष सावकार.
अध्यक्ष नाही, मला जमत नाही.
ए, थोडी थोडी घ्यायला लागते, तू मान ठेवायचं थोडी.
करा करा, सगळ्याचा मान आहे, करा.
थोडी घ्या तू. ए ब्रँडर, ए ब्रँडर.
माझा मान म्हणून घ्या.
ब्रँडर.
मला तसलं जमत नाही, मी घेत नाही.
ए यार पांडू ब्रँडर. ए ते ते शेतकऱ्याला वालीच नाही कुणी, वाली नाही शेतकऱ्याला.
ए, इथं आहे की सावकार?
हा अ, हा.
शेतकऱ्याला वाली सावकार.
हा.
हा.
का?
काय राहिले रे शेतकऱ्यापाशी?
हा.
काय सगळं आलेलं गेले, ट्रॅक्टरवाल्याला गेले, तिकडे लेबरला गेले,
हम्म. हम्म.
व्यापाऱ्याला गेले.
हा.
काय राहिलं ते बी सगळं कुठे गेलं त्याला कळालं बी नाही.
हम्म.
अरे ते सावकार ही मी पैसे दिले त्या शेतकऱ्याला म्हणून ती मला प्यायला मिळायला लागली.
हा, हे बरोबर आहे.
सगळा शेतकरी रिकामा झालाय, त्याला वाली कसा बसलाय रिकामा, वा शेतकरी कसा बसला रिकामा, त्याला वाली सावकारच, फक्त सावकार.
हम्म, हे बरोबर आहे.
हे पांडे.
काय सांगायचा ना, की फक्त तुम्हाला दिलेला शब्द जोपण्यासाठी सावकारकडे शब्द टाकला नाही. शेताच्या ह्याच्यावर नाही हो, अहो रुपडा राहिला नाही त्याला. माझ्याकडून पैसे घेतलेला कामगार, माझ्या शेतात काम केलेला माणूस, मी त्याला गुत्त दिलं, पट्टी सगळी सारासारी करून जागेवर येऊन बसलो, रोपडा राहिला नाही, बसला. ते माझ्यापाशी आलं, चला की अध्यक्ष याच नाही का बाजारच्या पिशव्या भरून मी रिकामा. त्याला व्यथा सांगितली, जा बाबा माझ्याजवळ पैसे नाही ती, जा माझी मी काय तर करतो सोयात. काय म्हणावते ना मला अध्यक्ष, देऊ का पाच हजार रुपये शिल्लक राहिली ते माझ्यापाशी म्हणलं. मी बी खुश झालो, बरं झालं दे बाबा म्हणलं मला, बघू काय तर अजून गावात गेल्यावर. तेवढ्यावर समाधान नाही त्यानं, पाच टक्केनं देतो बघा म्हणला. डोक्याला हात लावला, काय सांगायचं आहे, पण तुम्हाला दिलेला शब्द होता. माझी व्यथा मला माहीत, दुनिया झालं माझं.
सावकारला गळ घातली, सावकारला विनंती केली काही करा, पण सावकारनं माझी आब राखली. कशी आब राखली? ही मजूरदार मला पाच टक्क्याने देतो म्हणते. सावकारला मी तोंडानं म्हणलं तुमचं असेल ते व्याज घ्या, पण माझी नड भागवा आता. तेवढ्यात सावकारने शब्द टाकला, अध्यक्ष आपण बसल्या बैठकीत मी तुमच्याकडून व्याज घेणार नाही, चार दोन दिवसानं तुमची पैशाची ॲडजस्ट झाल्यानंतर मला द्या. म्हणून हे आज तुम्हाला पार्टी केली. खरा शेतकऱ्याचा अन्नदाता सावकार ठरला मला आज. माझ्या हिशोबानं तर मला सावकार अन्नदाता ठरला. सगळं सोडून द्या वाटायला, काही मजा राहील नाही शेतात. अहो हे सगळं शेतातलं नाद सोडून रोजगारासंग गुत्त्यात गेलं तरी पैसे तर राहतील खिशात. अशी परिस्थिती झाली आहे अण्णा, काय सांगायचं आहे तुम्हाला?
सावकार मजा आले आज आपल्याला, भारी मजा आले. चला
एक नंबर
भारी झाला ना काम आपलं, एक नंबर मजा आली आपल्याला, भारी एक नंबर.
अण्णा मला
अध्यक्षाने भारी मजा केली आपली.
अरे अध्यक्ष अध्यक्ष
आज जाऊ दे अध्यक्ष बिध्यक्ष, आपल्याला काय करायचं आहे, झाल्यात आपलं झालं. चला एक मिनिट, शेतकऱ्याला वाली नाही रे कोणी.
अण्णा नाही आहे. काय?